मित्रांनो, चांगला स्वयंपाक करून सुद्धा अन्न जेवण चव लागत नाही, कोणाला ते जेवण आवडत नाही, हे असं सगळं का होतं? नेहमी असं का होतं? बऱ्याचशा महिलांचा, बऱ्याचशा मंडळींचा असा प्रश्न असतो किंवा त्यांना ही समस्या भेडसावत असते की आम्ही खूप आवडीने, खूप आपुलकीने स्वयंपाक करतो, घरात नवनवीन पदार्थ करतो, पण जेवण चवच लागत नाही, ते अन्न चवच लागत नाही, असं का होतं? आम्ही कितीही प्रयत्न केला, सगळं काही टाकून जेवण बनवलं, सगळं काही केलं, तरी आमच्या घरातल्या मंडळींना, सदस्यांना ते जेवण आवडत नाही किंवा ते मुळात चवच देत नाही, तर असं का होतं? तर मित्रांनो, हे प्रश्न आपल्या घरातल्या दोषांमुळे सुद्धा उद्भवू शकतात आणि वास्तुदोषामुळे सुद्धा उद्भवू शकतात. याच सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत आणि या अशा गोष्टींसाठी काय करावे, हे कशामुळे होतं, हे आपण सविस्तर बोलणार आहोत. मित्रांनो, जर तुमच्या घरात कुठला वास्तुदोष असेल किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष असेल तरी आपल्या घरातलं अन्न हे चव देत नाही, किंवा आपल्यावर जर अन्नपूर्णा नाराज असेल, जसं आपल्यावर जर लक्ष्मी नाराज असेल, आपल्या घरात लक्ष्मीचा वास नसतो तेव्हा पैशाची कमी तर आपल्याला भासतेच, पैसा आपल्याकडे नसतोच, म्हणून आपण विचार करतो लक्ष्मी प्रसन्न व्हावी, लक्ष्मीची पूजा, लक्ष्मीचा मंत्र जप, कशासाठी? पैशासाठी. तसंच अन्नासाठी सुद्धा असतं. जर अन्नपूर्णा नाराज असेल, अन्नपूर्णा रुष्ट असेल तर आपल्या घरातलं जेवण कधीच चव देणार नाही. किंवा जर आपल्या घरामध्ये अन्नाचा आधार नसेल, आदर नसेल, म्हणजे जर समजा आपण अन्न रोज खूप जेवण बाहेर फेकतोय, भरलेले ताटं फेकतोय, खूप उरलं ते फेकतोय, तरी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होते. किंवा जर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्तीच नाहीये आणि आपण अन्नपूर्णा मातेची पूजाच करत नाही तर अन्नाची कमतरता तर भासणारच, पण जेवण सुद्धा तुम्हाला चव देणार नाही किंवा त्याने तुमचं पोट सुद्धा भरणार नाही. मित्रांनो, अजून काही गोष्टी आहेत, ते म्हणजे स्वयंपाक करताना जर स्वयंपाक करणारी व्यक्ती आनंदी नसेल, वाईट, चुकीचे आणि अशुभ विचार जर ती व्यक्ती करत असेल, मनात त्या व्यक्तीचा द्वेष असेल तरी ते जेवण रुचकर होणार नाही, ते चव देणार नाही. मित्रांनो, जर तुमच्या घरात मंदिर आहे, देवघर आहे, पण घरातली मुख्य महिला देवघराची पूजाच नाही करत आणि पूजा करते तरी अकरा बारा सकाळचे वाजतात, तरी आपल्या घरात अशा समस्या निर्माण होतील.
किंवा एक मोठी आणि मुख्य समस्या ती म्हणजे आपल्या घरातील महिला सकाळी उठते, दात घासते आणि डायरेक्ट किचनमध्ये जाते, चहा, नाश्ता, स्वयंपाक सगळं करून मग अंघोळ करते अकरा बाराला आणि मग देवपूजा करते आणि मग जेवण करते. ही सगळ्यात मोठी चूक आहे आणि सगळ्यात मोठी अशुभ गोष्ट आहे. घरातील महिलेने कधीच अंघोळ न करता स्वयंपाकघरात प्रवेश करू नये. सगळ्यात आधी लवकर उठून अंघोळच करावी, मगच स्वयंपाक गॅसला स्पर्श करावा, कारण ती अन्नपूर्णा आहे, ते अग्निदेव आहेत. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या घरातलं अन्न रुचकर लागत नसेल, चविष्ट लागत नसेल तर या समस्या तुमच्याकडून एक जरी समस्या झाली तरी या गोष्टी होतीलच. म्हणून या गोष्टी टाळा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या देवघरात स्थापन करा. रोज लक्ष्मीप्रमाणे इतर देवांप्रमाणे अन्नपूर्णेची सुद्धा पूजन करा आणि जास्तीत जास्त जेवण बाहेर फेकणं टाळा. जेवढं लागतं तेवढं करा. अन्नपूर्णेचा आदर करा, अन्नाचा धन धान्याचा आदर करा. जी महिला, जो पुरुष स्वयंपाक करत आहे तो आनंदी असला पाहिजे, ती व्यक्ती आनंदी असली पाहिजे. त्यांनी वाईट विचार, द्वेष, कोणाबद्दल वाईट गोष्टी मनात आणायचं नाही. भांडण, विवाद असतील पण त्या स्वयंपाक करताना आणू नये, नाही तर मग जेवणाऱ्यांना कधीच तुमच्या हातचं जेवण चव देणार नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. किचनमध्ये वास्तुदेवाचा, वास्तुपुरुषाचा एक फोटो लावा. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करा. मग बघा, तुम्ही काहीही कराल, मीठ मिरची टाकून सुद्धा केलं तरी ते खूप चविष्ट लागेल. आणि स्वयंपाक करण्याआधी नमस्कार करा. तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं नामस्मरण करा, नाव घ्या आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करा. पहिली चपाती नेहमी कुत्र्याला द्यावी, म्हणजे आपल्या पितृंना द्यावी आणि मग बाकी आपण स्वयंपाक करावा. नैवेद्य दाखवावा स्वामींसाठी आपल्या देवघरात. याने भरपूर गोष्टी, अन्न तर चव दिलंच, जेवण तर चव देईलच, पण तुमच्या घरातलं अन्नधान्य कधीच संपणार नाही. नेहमी डब्बे, कोठी सगळं भरून राहील. या गोष्टी नक्की तुम्ही पाळा, तुमच्या जीवनात अंमलात आणा, नक्की याने तुम्हाला फरक जाणवेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आणि मित्रांनो, अन्नपूर्णा आणि वास्तुदेवाचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर लगेचच घेऊन घ्या. धन्यवाद.